नमस्कार, आज मी हिरव्या मुगाचे लाडू बनवलेले आहेत. अगदी पौष्टिक असे हे लाडू लागतात, मस्त असे. तर माझ असे जर लाडू तुम्हाला बनवायचे असतील तर माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक कढई गरम करा, मध्यम आचेवर गॅसवर ठेवा आणि हे मूग व्यवस्थित रंग बदलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्या. बघा अशा प्रकारे आता ह्याचा रंग बदलला म्हणजे हे भाजून झालेले आहेत. आता याला गार करायचे आणि दळून आणायचं किंवा मिक्सरला काढलं तरी चालतं. आता एक पॅन घ्या आणि पॅनमध्ये थोडंसं तूप घाला आणि थोडं थोडं करून हे पीठ घालून अगदी सोनेरी होईपर्यंत अगदी मस्त असं भाजून घ्यायचं आहे मध्यम आचेवर. अगदी मस्त असेही आणि अगदी पौष्टिक असे हे लाडू होतात. अशा प्रकारे तुम्ही बनवा, मस्त मुलांसाठी मोठ्यांसाठी हे लाडू खूप छान लागतात. जसे बेसनचे आपण लाडू बनवतात त्यापेक्षा हे मुगाचे लाडू खूप पौष्टिक असतात. लोकं गणपतीलाही बनवतात आपण किंवा कुठल्याही सणाला. आता कधी वाटलं, आता सण काही राहिले नाही, कधी वाटलं की आपल्याला आवड असली तर पटकन बनवून आपण खाऊ शकतो. आता हे पीठ मस्त असं भाजून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण पिठी साखर घालून घेऊया. मी पिठी साखर अर्धा अर्धा किलोमधली अडी तीनशे ग्रॅम एवढी जवळजवळ घातलेली आहे. तुम्हाला पिठी साखरेचं प्रमाण जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही गोड घाला किंवा कमी आवडत असेल तर कमी घाला. साखरे साखरेचं प्रमाण तुमच्या हिशोबाने, पण तीनशे ग्रॅम मी घातलेली आहे. तीनशे ग्रॅमने जास्त गोड होत नाही. तर आता ही व्यवस्थित चाळून घ्यायची चाळणीमध्ये. बघा अशा प्रकारे ही पूर्ण चाळून काढून घ्यायची चाळणीतनं आणि पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे साखरेमध्ये. बघा अशा प्रकारे मस्त असं. आणि आता ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूटही घालून घ्यायचं आहे. तर ड्रायफ्रूट भाजून घ्यायचं आहे पहिलं थोडंसं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता एक पॅन गरम करत ठेवायचं आहे आणि पॅनमध्ये आपल्याला ड्रायफ्रूटही भाजून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हे पूर्ण. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि वेलची पावडर घालून ही मिक्स करून घ्यायची आहे. आता पॅनमध्ये हे सगळं ड्रायफ्रूट भाजून घेऊया. मी बदाम, काजू आणि चारोळी घेतलेले आहे, पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. त्यामध्ये मनुकाही घालू शकतात. लहान मुलांना कोणाला आवडतात, काहींना नाही आवडत. माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी नाही घातल्या मनुका. तर आता हे ड्रायफ्रूटही त्यामध्ये घालून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एक साईडला तूप गरम करत ठेवायचं आहे. मी पाव किलो एवढं तूप गरम करून घेतलेलं आहे, तिथं पूर्ण विरघळवून घेतलेलं आहे आणि हे गरम तूप आपल्याला आता पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे पिठामध्ये घातल्यानंतर आपली गरम गरम तूप घातलं की पीठामध्ये साखर विरघळली जाते आणि हे मिश्रण आहे ना ते एकदम कधीकधी नरम होऊन जातं. नरम झालं तर आपण घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण ते थोड्या वेळाने फॅनखाली ठेवलं का तर आपोआप गार होतं आणि गार झाल्यानंतर तुम्ही लाडू वाळू शकता. नरम नरम नाही वाळले तरी चालतील.
गरम एकदम गार झालं का ते एकदम घट्ट होऊन जातं. आता हे अशा प्रकारे मिश्रण एकदम मिक्स करून घेतलं आणि आता ह्याचे लाडू वाळून घ्यायचे आहेत. अर्धा किलोचे जवळजवळ पन्नासच्या वर लाडू झालेले आहेत. तर आता हे सगळे मी वाळ लाडू वाळून घेते. अशा प्रकारे मस्त असे मुगाचे पौष्टिक लाडू आता हे मी बनवून घेते. अशा प्रकारे तुम्हीही बनवा मस्त असे मुगाचे पौष्टिक लाडू. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि बेल आयकनही दाबायला विसरू नका. बघा हे मस्त मुगाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवा, मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. धन्यवाद.